भक्ती ही अंतकरणातून आवडीने केली तरच परमेश्वराची प्राप्ती होते. हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी. मौजे इटकळ येथील नवरात्र महोत्सवासमोर हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी यांचे पहिलेच कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न. मौजे इटकळ येथील जय मातादी मंडळाच्या वतीने नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असून नवरात्र महोत्सवाच्या तिसऱ्या माळेचे औचित्य साधून बाबळगाव येथील कीर्तनकार हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी हे गेल्या 30 वर्षांपासून निरपेक्ष अशा सेवेतून प्रवचनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात. यावर्षी प्रथमच त्यांनी कीर्तन सेवेस सुरुवात केली आणि मौजे इटकळ येथे जय मातादी मंडळासमोर त्यांच्या कीर्तन सेवेचा कार्यक्रम शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी यांनी कीर्तन सेवेच्या माध्यमातून भक्तीचे महत्त्व विशद करीत तरुणांनी व्यसनापासून दूर राहावे असा संदेशही कीर्तन सेवेतून दिला. यावेळी बाभळगाव, केरूर, इटकळ येथील भजनी मंडळ उपस्थित होते. हरिभक्त परायण अशोक जाधव गुरुजी यांच्या पहिल्याच कीर्तनाचे श्रोते पहिल्याच कीर्तनाने मंत्रमुग्ध झाले. जय मातादी मंडळांनी याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रम राबवत असल्याने ग्रामस्थांतून कौतुक केले जात आहे. Dharashiv news reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.